नमस्कार. आज इथं वस्तीवरती आलेलो असताना, तुमचं कोणतं फायनान्स आहे?
IndusInd bank.
IndusInd बँकेचे अधिकारी, त्याची परिस्थिती, हात मोडलाय त्याचा, जीप तुटली, पायाला लागले, त्याचं सोयाबीन सगळं वाहून गेलंय.
जीप तुटली, पाया लागले,
आणि अशा परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी त्याला आजची आज 15,000 रुपयाचा हप्ता बाउन्स हप्ता झाला आहे त्याच्या त्या उत्पन्नामुळं. आणि ह्यांनी दारात येऊन आज त्याच्याशी आजच द्यावं लागेल असे त्याचे वरिष्ठ अधिकारी सगळे एवढं प्रेशर देते. जर समजा शेतकऱ्यांनी अशा जर फाशा घ्यायची वेळ आणली ह्या फायनान्सवाल्यांनी, तर यांचं करायचं काय? त्या संबंधित एक आपण त्यांचं एक आधार कार्ड आपण घेणार आहे, कारण उद्या जर या शेतकऱ्यांना फाशी फिशी काही घेतली, काहीतरी पुरावा आपल्याकडे लागणार आहे. साहेब, तुमचं आधार कार्ड घ्या.
हा. माझं काय साहेब?
आता त्यांना आधार कार्ड आपण मागतोय तर भीती वाटायला लागली.
माझं काय आहे का साहेबांनी पाठवलं.
आधार कार्ड द्यायची त्यांची पात्रता नाही. मग असं खेडेगावामध्ये आज शेतकऱ्याची एवढी भयान परिस्थिती झालेली, अतिवृष्टीमुळं शासन अनुदान द्यायला लागलेले आहे आणि असे समजा छोटे छोटे फायनान्सवाले शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असतंय. जर अशा पद्धतीनं जर समजा एवढं अरेरावी करीत असतील तर जगायचं कसं शेतकऱ्यांनी, हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे फायनान्स सगळ्या कंपन्यांना की शेतकरी हा इमानदार आहे, तुमचे पैसे भरणारच आहे. जर एखादा हप्ता तटला असेल, बाउन्स झाला असेल तर तो नक्कीच तुमचा 2 दिवसाचा 4 दिवसाचा टायमिंग घेऊन भरणारच आहे. आता तुम्ही बघा, हा शेतकरी म्हणतोय सोमवारी मी पैसे भरतो, बरोबर आहे, सोमवारी भरतो.
हो. क्लिअर.
आणि हा फायनान्सवाला समोरच्या वरिष्ठांचं उदाहरण देऊन सांगतोय की वरिष्ठ ऐकत नाहीत, आम्हाला आजच पाहिजे. आता सोमवारपर्यंत जर ह्यांना समजा टाइम देता येत नसेल तर मग ही शेतकऱ्यावर का कोणत्या पद्धतीची वेळ आणायलेत? आणि पुन्हा वरून पब्लिक बोलणारच, शासन काही करत नाही. आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की बाबा फायनान्सवाल्यांनो, बँकावाल्यांनो थोडं शेतकऱ्याला ढील द्या. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मग आता एवढं सांगून बी ही अरेरावी ही कशासाठी? तर ही वेळेस बंद व्हायला पाहिजे. आता बघा, तुम्ही बघताय की आधार कार्ड द्यायला तयार नाही. का देणार तुम्ही आधार कार्ड?
सर, आधार कार्ड द्यावं तरी का मग?
तुम्हाला भीती काय आहे? तुम्ही आज त्या
नाही, भीती काय नाही आमचं काय नाही.
सांगा ना तुमची का देण्या न देण्याचं कारण काय तुमचं
शेतकऱ्याला मजबूर केलं का नाही? आज त्याची
नाही नाही
कळू द्या ना.
परिस्थिती बघा तुम्ही.
हां.
मग आधार कार्ड तुम्ही का देणार? तुम्ही कोण येत?
बँकेत काम करतो आम्ही. हां.
वसुली अधिकारी कोण आहेत तुम्ही?
हो. वसुली का रिकव्हरी
Recovery agent. मग रिकव्हरी एजंटचं काम नाही की बाबा तुम्ही आता तुम्हाला रिकव्हरी एजंट कसं म्हणून म्हणायचं आम्ही? जर तुमचं तुम्ही आयडेंटिटी दाखवत नाही, तुमचं समजा आधार कार्ड आम्हाला दाखवत नाही, तर ठरवायचं कसं?
आयडेंटिटी दाखवतो साहेब.
आणि तुम्ही जर आता समजा परिस्थिती काय झाली ही ऐकून न घेता आज तो सोमवारी पैसे तुमचे इमानदारीने भरतो म्हणते.
दाखवतो.
ह्याच्या अगोदरचे वाहनाचे त्यानं पिकअप घेतलेले क्लिअर पैसे भरले आहेत का नाही भरले?
नाही, मागं पुढं तर भरले त्यावेळेस.
भरले का नाही पैसे? मग आता थोडाफार एखाद दुसरा हप्ता जर मागं पुढं झाला तर तुम्ही सहकार्य करायला पाहिजे ना.
हो.
भरतो, भरत नाही असं बी म्हणत नाही, सोमवारी देतो म्हणतोय ना.
नाही, तो पहिले करतोय, त्यांना विचारा.
तुम्ही आता आमच्या गाववाल्याला सांगा की तुम्ही आधार कार्ड तुमचं का देऊ शकत नाही?
आधार कार्ड कोण द्यायचं बरं साहेब, आहे का?
का देऊ शकत नाही तुम्ही? आज का देणार नाही? तुम्हाला भीती कशाची? मग हेच अगोदर काय करा, तुम्हाला भीती आहे की उद्या जर त्यानं फाशी फिशी काय घेतली तर मग मी अडकल.
कोणतं तुमचं हे म्हणले?
मग त्याच्यासाठी तेवढी वेळ त्या शेतकऱ्यावरती आणू नका.
बोला ना साहेब.
कोणाला लावून दिला फोन?
भाऊ.
कोणाचा?
त्यांचं.